सुरू करूया. हां, मी सलग तीन मिनिटं बोलतो, कारण हा विषय असा आहे की अर्धवट बोलतो तर घोटाळा होईल. आपल्या सर्वांना माहिती आहे की साधारणतः एकोणीसशे सदुसष्ट साली या Maharashtra मध्ये ओबीसी आरक्षणाची सुरुवात झाली किंवा ओबीसी आरक्षण ठरवण्याची एक कार्यपद्धती ठरली. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे घटनात्मक आरक्षण आहे, जे परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना ज्यावेळेला लिहिली त्यावेळेलाच वर्षानुवर्ष जातीचे चटके ज्यांना बसले, अस्पृश्यतेची भावना ज्यांना अनुभवायला मिळाली, जातीचे चटके आणि अस्पृश्यतेच्या भावना भावनेमुळे ज्यांचं आर्थिक, शैक्षणिक, सामाजिक मागासलेपण निर्माण झालं त्यांना रिझर्वेशन दिलं गेलं. That is called constitutional reservation, घटनात्मक आरक्षण. पण त्याहीपेक्षा ज्यांना अस्पृश्यतेची भावना अनुभवायला मिळाली नसेल, पण ज्यांचं प्रोफेशन, ज्यांचा व्यवसाय हा त्यांना आर्थिकदृष्ट्या गरिबीमध्ये आणि त्यामुळे शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपणामध्ये आणि काही प्रमाणामध्ये सामाजिकदृष्ट्या सुद्धा थोडी तुच्छतेची भावना मिळालेला वर्गही आरक्षणात आणावा, तो कायद्याने आणावा. That is called legislative reservation, कायद्याने दिलं गेलं रिझर्वेशन. ज्या रिझर्वेशनमध्ये मोठा निर्णय झाला ब्याण्णव साली, मंडल कमिशनचा रिपोर्ट केंद्राने व्ही पी सिंग पंतप्रधान असताना स्वीकारला आणि Maharashtra त शरद पवार साहेब मुख्यमंत्री असताना स्वीकारला. त्याच्यामध्ये तीनशे ब्याऐंशी जाती आल्या की ह्यांना अदर बॅकवर्ड क्लास म्हणून रिझर्वेशन द्यावं. त्या सदुसष्ट साली ओबीसीचे आरक्षण दिल्या दिल्यापासूनच मराठा समाजाने हे आंदोलन सुरू केलं की आम्ही छत्रपती शाहू महाराजांच्या काळामध्ये आम्हाला आरक्षण होतं, ते स्वातंत्र्यापर्यंत होतं, हे मध्येच कुठे गायब झालं, आम्हाला आरक्षण हवं. तर आमचा समाजही मोठ्या प्रमाणावर शेतीवर आधारित असल्यामुळे, प्रामुख्याने शेतीचे हळूहळू तुकडे परत चालल्यामुळे, त्या मर्यादित उत्पन्नामध्ये घर भागत नसल्यामुळे शैक्षणिक मागासले पण आर्थिक मागासले पण आमचं पण आहे. मग ब्याऐंशी साली याचं एक टोक म्हणजे अण्णासाहेब पाटलांनी स्वतःची आत्महत्या केली, स्वतःला रिव्हॉल्व्हरने गोळी मारून. आणि ह्या आरक्षणाला प्रत्येक वेळेला कोणी ना कोणतरी पुढे नेत गेला, परंतु त्याला न्याय दिला तो दोन हजार चौदा साली देवेंद्रजींचं युतीचं सरकार Maharashtra त आल्यानंतर देवेंद्रजीने पहिलं तर घोषित असं केलं की आरक्षण आणि सुविधा याचे एकत्र आहेत. ज्याला आरक्षण त्याला हॉस्टेल, ज्याला आरक्षण त्याला निम्मी फी, ज्याला आरक्षण त्याची पूर्ण फी माफ. हे आरक्षण आणि सुविधा हे वेगळं करू.
आरक्षण नाही तरी हॉस्टेल, आरक्षण नाही तरी निम्मी फी, आरक्षण नाही तरी सुद्धा व्याज नसलेलं कर्ज, आरक्षण मिळेल तेव्हा मिळेल. आणि म्हणून मग जे ओबीसीना ते मराठ्यांना अशी त्यांनी घोषणा केली आणि आरक्षण पण दिलं. ते हायकोर्टात टिकवलं, ते सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीला टिकवता आलं नाही. आणि मग महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर हे नवीन सरकार आल्यानंतर पुन्हा एकदा सुरू झालं की आम्हाला आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे. त्यातला मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीला मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटलांनी सुरुवातीला मराठवाड्यामध्ये ज्यांना कुणबी नोंद सापडेल त्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या, इथून सुरुवात केली. मग करता करता मराठवाड्यातल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या इथपर्यंत आले. आणि आता Maharashtra तल्या सगळ्या मराठ्यांना कुणबी सर्टिफिकेट द्या इथपर्यंत ते आले, जे कायद्याने न टिकणारं आहे. कुणबी नोंद मराठवाड्यामध्ये सापडत नव्हती याचं कारण उर्वरित Maharashtra मध्ये ब्रिटिशांचा अंमल होता, त्यामुळे रेकॉर्ड सुंदर होतं. तिकडे निजामाचं राज्य असल्यामुळे कसला काय रेकॉर्डचा पत्ता नसल्यामुळे नोंदीच सापडत नव्हत्या. माननीय एकनाथजींनी मुख्यमंत्री झाल्यानंतर शिंदे कमिटी, निवृत्त न्यायाधीश शिंदे कमिटी अपॉइंट करून मोठ्या प्रमाणात नोंदी सापडी सापडतील यासाठी खूप मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली. त्या नोंदी ज्यांना सापडल्या त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळणार, ते कुणबी सर्टिफिकेट ज्यांना मिळणार ते ते ओबीसीमध्ये जाणार. सरसकट कसं काय करता येईल? आणि त्यामुळे मग दहा टक्के वेगळं एस सी बी सी आरक्षण हे एकनाथजींनी दिलं. त्याही वेळेला मी हा आग्रहाने मुद्दा मांडत होतो की आर्थिक मागासांचं दहा टक्के आरक्षण आता जातीचं आरक्षण नसणाऱ्यांसाठी असल्यामुळे फक्त मराठा, ब्राह्मण, लिंगायतांना उरलेलं आहे. एकतीस जाती, त्यात तीन मोठ्या जाती, त्यातील मराठा, ब्राह्मण आणि लिंगायत हे आठ लाखाच्या वरचे असतात, बहुतांश व्यापार करतात, शिकलेले असतात, अन्य इंडस्ट्री ओपन करतात, गरीब नसतात असं मला म्हणायचं नाही. पण मग मराठ्यांमधलं आठ लाखाच्या खालचं प्रमाण जास्त असल्यामुळे त्यांना मिळेल तसं झालं. तीन वर्ष आर्थिक मागासांचं आरक्षण साडेआठ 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 टक्के साडेआठ नऊ साडेआठ नऊ साडेआठ नऊ टक्के मराठा समाज मिळालं. तर हेच आपलं खरं आरक्षण आहे. हे आपण एका अर्थाने अधिकाधिक मराठ्यांना पोहोचवलं पाहिजे असं मी वारंवार मांडणी करतो. मी हे मांडणी करत होतो की तुम्ही वेगळ्या एस सी बी सी गेलात की कायद्याने हे तुम्हाला मिळणार नाही. त्याची तळटीपच अशी आहे की ज्यांना जातीचं आरक्षण मिळतं त्यांना आर्थिक मागासांचं नाही. आर्थिक मागासांचं आरक्षण गेलं, दहा टक्के एस सी बी सी आलं, ते चालू आहे. आणि सुप्रीम कोर्टामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये देवेंद्रजींनी दिलेलं रिझर्वेशन फेटाळताना जे न्यायालयाने म्हटलं त्या सगळ्याची काळजी घेऊन दहा टक्के दिलेलं टिकेल, it's okay, आता संपला विषय. पण तरीही विषय संपत नाही. हे टिकणार आहे की नाही? तर टिकेल ना बाबा, आपण सगळे पण टिकू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आर्थिक मागासांचं आरक्षण घालून पायावर कुऱ्हाड मारून घेतलेली आहे, तिथे आता नाही. त्याची एक भीषण वस्तुस्थिती परवा सुशील कुलकर्णी न्यायालयात मांडली आहे. माझी तुम्हालाही विनंती आहे की ती क्लिप तुम्ही पाहिली पाहिजे, की ज्यात त्यांनी हे मांडलं की आर्थिक मागासातला कट ऑफ, हा कट ऑफ म्हणजे काय, तर शेवटचं ॲडमिशन एकशे अठराला असेल तर ओबीसीचा एकशे पस्तीसला आहे, तो एस सी बी सीचा एकशे चाळीसला आहे.
आणि त्यामुळे आर्थिक मागासामध्ये एखाद्या वेळेस एकशे अठरा कट ऑफ असल्यामुळे जास्त मुलं आपली सामावून गेली असती तर ती ओबीसीमध्ये जाऊन बसल्यामुळे आता आणि मग एस सी बी सीमध्ये जाऊन बसल्यामुळे आता तो कट ऑफ एकशे पस्तीस एकशे चाळीसवर गेला एक. आणि आर्थिक मागासामध्ये मग मराठे बाहेर पडले, ब्राह्मणी बाहेर पडले, लिंगायती बाहेर पडले. मला कुठल्या धर्माबद्दल काहीच म्हणायचं नाही, परंतु काय मराठा समाजाने करून घेतलं हे बघण्यासाठी या वेळेला एका बीड जिल्ह्याच्या पोलीस भरतीमध्ये तेवीस जर आर्थिक मागासांची रिझर्वेशन असतील त्यातली एकवीस अल्पसंख्याक समाजाला गेलेली आहेत. कारण आता तेच आठ लाखापेक्षा खालचे उरले, तेच आठ लाखापेक्षा खालचे उरले. म्हणजे आठ लाखाच्या खाली आम्ही असतो तर आम्हाला इथे मिळालं असतं, आम्हाला एकशे अठरा कट ऑफला मिळालं असतं. तर आम्ही स्वतःला एस सी बी सीमध्ये घालून घेतलं, आम्ही स्वतःला ओबीसीत घालून बसलं, तिथला कट ऑफ एकशे पस्तीस एकशे चाळीस झाला. हा खाणा ब्लँक झाला, हा चौकोन जो आहे तो रिकामा झाला, तिथे अल्पसंख्याक आहे. आता एका जिल्ह्यामध्ये जर तेवीस पैकी एक रजपूत नावाचा कोणतरी आर्थिक मागास सोडला तर बावीस अल्पसंख्याक असतील, तर चौतीस जिल्ह्यामध्ये ह्याला चौतीसने मल्टिप्लाय करा, किती जण एका केडरमध्ये, एका पोलीस केडरमध्ये किती अल्पसंख्याक गेले आतमध्ये, त्याचा मनोज जरांगे पाटलांनी विचार करावा. म्हणून मला असं वाटतं की म्हणून मी तुमच्याकडे दोन तीन मिनिटं मागितली, तुम्ही व्यवस्थित शाहू महाराजांच्या काळापासून स्वातंत्र्यापर्यंत घटना, घटनात्मक रिझर्वेशन, कायद्याने दिलेलं रिझर्वेशन, देवेंद्रजींनी दिलेलं रिझर्वेशन, एकनाथजींनी दिलेलं रिझर्वेशन, मोदींनी दिलेलं आर्थिक मागास रिझर्वेशन सगळं आपल्याकडे मांडलं. आता विचारा. हा हो, आता आपण मी कोणाला दोष देत नाही, मनोज जरांगे पाटलांना बिलकुल दोष नाही, ते खूप मनापासून मराठा समाजाच्या विकासासाठी आंदोलन करत आहेत. आता आपण एका एका चक्रात सापडलो, आता बाहेर पडणं फार कठीण झालं. जोपर्यंत दहा टक्के मराठा समाजाला म्हणजे एकनाथजींनी आणि देवेंद्रजींनी आणि अजित पवारांनी रिझर्वेशन दिलेलं आपण सगळ्या समाजाने मागणी करून विड्रॉ करत नाही तोपर्यंत आर्थिक मागासांच्या आरक्षणामध्ये आपण जाऊ शकत नाही. बाय लॉ कायदाच असा आहे की ज्याला जातीचं आरक्षण आहे त्याला दहा टक्के आर्थिक मागास मिळत नाही. मग त्या दहा टक्केमध्ये समाधान म्हणून ते टिकवलं पाहिजे, मग म्हणजे विषय संपला. आग्रह आपला जो चालला आहे मनोज जरांगे पाटलांचा की आम्हाला दहा टक्के एस सी बी सी म्हणणार नाही, आम्हाला दहा टक्के आर्थिक मागासही म्हणणार नाही, आम्हाला तुम्ही ओबीसी करा. ज्या ओबीसी करण्यामधली कुणबी नोंद सापडेल तर सगळ्यांना ओबीसी केलं जाईल ना. म्हणजे त्यांनी जी सगळे सोयऱ्यांची व्याख्या केली ती काही नवीन नाही. आपल्याकडे पितृसत्ताक पद्धतीने यांना मिळालं की यांच्या तीनशे जणांना मिळतं, पण पितृसत्ताक पासून मिळतं, त्यांच्या मुलाला मिळतं, त्यांच्या पुतण्याला मिळतं, त्यांच्या पुतणीला मिळतं, असं करत करत एका माणसाला ओबीसी सर्टिफिकेट मिळालं कुणबी, तीनशे जणांना मिळतं.
तुम्ही म्हणताय काय की मातृसत्ताक द्या, या देशाचा कायदा ते मान्यच करत नाही ना. सुप्रीम कोर्टाने अनेक वेळा फेटाळलं की या देशाची जी पद्धती आहे कुटुंब पद्धती ती पितृसत्ताक आहे, त्याला मिळणारे जे लाभ आहेत, त्याला मिळणारे अधिकार आहेत ते पितृगुण येणार आहेत. आणि त्यामुळे हा टाय कसा संपायचा हा मोठा प्रश्न आहे. आता आणखीन एक मी तुम्हाला सांगून माझं बोलणं संपवतो. मी खरं म्हणजे कार्यक्रमाला आलो आहे, पण त्या कार्यक्रमामध्ये मला उशीर होईल, तुम्ही अचानक आलात नाही तर मी आणखीन लवकर आलो असतो. आता एक मोठा टाय निर्माण झाला. चार दिवसापूर्वी सुप्रीम कोर्टाने शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला अबकड करता येईल असा निर्णय दिला. तुम्ही पत्रकार आहात, माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही खूप अभ्यास करा, तुमची काही लायब्ररी डेव्हलप करा, तुमचं एक रिसर्च सेंटर डेव्हलप करा, तर प्रत्येक गोष्टीचा अन्वयार्थ तुम्हाला लागेल. आता शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबला सुप्रीम कोर्टाने दिला अबगड अबगड करायला. अबगडाचा अर्थ काय, तर त्या एका तेरा टक्के एस सीमध्ये किंवा एका सात टक्के एस टीमध्ये सगळ्या एस सीमधल्या जाती आल्या तर त्यातल्या एक दोनच जाती त्याचा फायदा घेतात, बाकीचे खालीच राहतात पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा. मग जातीचे स्लॉट करायचे, त्या सहा जाती अ तुम्हाला तेरापैकी तीन, यात आठ जाती ब तुम्हाला तेरापैकी दोन, असं जातीच्या संख्येप्रमाणे मागासल्याप्रमाणे करायचं. ते तज्ज्ञांनी करायला लागेल, पण हे करायला आजपर्यंत परवानगी नव्हती, ती सुप्रीम कोर्टाने दिली. ओबीसीचा अबगड करण्याची परवानगी ही दोन वर्षापूर्वीच रोहिणी कमिशनचा रिपोर्ट जो आला आहे, जो अजून पब्लिश नाही झाला, त्यात केव्हाच ओबीसीचा अबगड करा म्हटलं. पुन्हा तेच तीनशे ब्याऐंशीचे चार स्लॉट करायचे, ज्यांना सगळ्यात आतापर्यंत जास्त सवलती मिळाल्या ते ड मध्ये जाणार, त्यांना दोन टक्के, त्यांना तीन टक्के, तज्ज्ञ ठरवतील. आता काय होईल की कुणबी एखाद्या अबकडमधल्या स्लॉटमध्ये जातो विथ फिफ्टी सिक्स्टी कास्ट, पन्नास साठ जातीबरोबर, आणि त्या स्लॉटला किती मिळेल, चार टक्के किंवा तीन टक्के. म्हणजे तुमची ही जी कल्पना आहे की आम्ही कुणबी झालो, ओबीसी झालो की आम्ही एकोणीस टक्केमध्ये जाऊ, नाही. तुम्ही अबकडमध्ये तीन टक्के, चार टक्के, पाच टक्के अशा स्लॉटमध्ये पन्नास साठ जातीबरोबर जाल, त्यांच्याशी तुम्हाला स्पर्धा करून यायचं आहे. चार पाच टक्क्याच्या एका छोट्या भांड्यांमधलं पाणी सगळ्यांनी प्यायचं. तिकडे तुम्हाला क्लिअर कट दहा टक्के एस सी बी सी आहे, त्याच्या आधी क्लिअर कट दहा टक्क्यातलं साडेआठ टक्के आर्थिक मागासाचं होतं. म्हणजे काय मिळवतोय आपण हे मला काहीच कळत नाही. आणि त्यामुळे माझी हात जोडून सगळ्या समाज धोरणांना विनंती आहे की हा टाय हा टेबलवर बसून सोडवण्याचा आहे, एकमेकाला गोळ्या मारण्याहून संपवण्याचा नाही. गोळ्या म्हणजे शाब्दिक गोळ्या, याने एकाला असं म्हणायचं, याने एकाला तसं म्हणायचं. त्यामुळे सगळ्या राजकीय पक्षांनी बोटचेपेपणा न करता, हा बोटचेपेपणा आहे, पवारसाहेब डिक्लेअर करत नाही आहेत की मराठा समाजाला ओबीसीचं आरक्षण द्यावं की नाही द्यावं.
उद्धवजी डिक्लेअर करत नाहीत की मराठा समाज ओबीसी करा डिक्लेअर एकदा. हो नाही, प्रत्येक वेळेला काय म्हणत नाही दहा टक्के वाढवा, अरे दहा टक्के वाढवा नाही चालले, स्पेसिफिक नेमकं टोकदार बोला. तर प्रकाश आंबेडकरांनी सर्वपक्षीय बैठकीमध्ये खूप चांगली भूमिका घेतली की सगळ्यांकडून लिखित घ्या. आठवत असेल तर प्रकाश आंबेडकरांनी सर्वपक्षीय सगळ्यांकडून लिखित घ्या, कोणाची हिंमत नाही लिखित घेण्याची. त्यामुळे जाती जातींमध्ये भेद जे आहेत, अंतर जे आहेत, ती संत महंतांनी सामाजिक सुधारकांनी संपवली होती. आपल्या आपल्या जातीचं भलं आपण करू पण दुसऱ्या जातीबद्दल आदर करू. हे सगळे जातीतले भेद संपलेले आणि सगळ्यांनी पुन्हा एकदा राजकीय संस्था वर काढली. मराठवाड्यात चला, तुमचे सहकारी तिथे काम करतात. त्या बीड जिल्ह्यामध्ये एखादा मराठा प्रवचनकार आला गावात, ओबीसी समाज ते प्रवचन ऐकायला जात नाही. एखाद्या ओबीसीचं दुकान असेल तर मराठा समाज त्या दुकानात खरेदी करायला जात नाही. अरे कुठे नेऊन ठेवला समाज तुम्ही? तर हा खूप भीषण विषय निर्माण झालेला आहे. आणि मी म्हटलं तसं कायद्याचं कोच नाही, जो देना है दो, नहीं तो कैसे, असं त्याने होत नाही हो. मी कोणाची नक्कल केलेली नाही आहे, मला कोणाची नक्कल करायची नाही, मला कोणाचा अनादर करायचा नाही, पण देत कसं नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. ही आंदोलनातली भाषा ही व्यवहारात नाही चालत, कायद्यात नाही चालत. ओके, आज मला जाऊ द्या. तुमच्या
प्रकाश आंबेडकरांनी आरक्षण बचाव यात्रा झाल्या राज्यात दंगली झाल्या असत्या, आता माझ्या आरक्षण बचाव यात्रेमुळे राज्यातलं वातावरण निवळतं.
राज्य प्रकाश आंबेडकरांचं, बाळासाहेबांचं तो रोल तो मी मानलाच. विरोधी पक्षाच्या बैठकीमध्ये विरोधी पक्ष आलेच नाहीत, जे आले त्याच्यामध्ये बाळासाहेब होते आणि बाळासाहेब म्हणाले की हे जे पळपुटेपणा आहे ना थांबवा, उद्या विधानसभेमध्ये डिमांड करा. मग आम्ही सगळ्यांनी दुसऱ्या दिवशी विधानसभेत डिमांड केली की अख्खा दिवस चालली. पहिलं भूमिका एक बोलायला तयार नाही, एक बोलायला तयार नाही, वडेट्टीवार बोलायला तयार नाही, पटोले बोलायला तयार नाही, आणि वरती अंबादास दानवे बोलायला काय बोलणार? हे बोलणार किंवा ओबीसीना डिस्टर्ब करा हे बोलणार की मराठ्यांना कुणबी करा सरसकट, नाही बोलू शकत. तर प्रकाश आंबेडकरांची भूमिका त्या अर्थाने बरोबर होती की ओबीसीला डिस्टर्ब न करता जर मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला दहा टक्के दिलेलं एसीबीसी टिकवायला लागेल, पुन्हा मागे जाता येणार नाही. तर म्हणजे जे होतं ते आर्थिक मागास रिझर्वेशनमध्ये समाधान मानायला हवं होतं.
उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंनी आवश्यक आहे आणि जर केंद्र वाढत असेल तर केंद्र सरकार ते करू शकतं.
पण दंगली झाल्या असत्या असं त्यांचं म्हणणं.
तुमचे सगळे खासदार दिल्लीमध्ये पाठिंबा देऊ.
पळपुटेपणा आहे, पळपुटेपणा दुसरं ढकलून आरक्षणात टक्का वाढवण्याने काय होणार आहे? मुद्दा काय चाललेला आहे? मग आता दहा टक्के आहे ना, आरक्षणात टक्का वाढवून वाढवू, आम्ही हायकोर्टात टिकवलंच होतं ना. कारण ज्या सुप्रीम कोर्ट डिसिजनमध्ये पन्नास टक्के अभावला विरोध झाला, पन्नास टक्क्याच्या वर वाढवलं, त्या जजमेंटमध्ये एक अख्खा पॅरेग्राफ आहे की असाधारण एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन तुम्ही वाढवू शकता. हायकोर्टात आम्ही हे सिद्ध करू शकलो, तुम्हाला सुप्रीम कोर्टात टिकवता आला नाही.
त्यामुळे जे आपल्या हातात नाही ते दुसऱ्याच्या अंगावर ढकलून, उद्धवजी पहिले हे सांगा की पन्नास टक्क्याच्या आत ओबीसीमध्ये मराठ्यांना कुणबी करून आरक्षण देऊया की नको देऊया? क्लिअर प्रश्न, टोकदार प्रश्न. फार गहन प्रश्न तुम्ही विचारायला लागल्यामुळे मी आता कार्यक्रमाला पाच वाजता कार्यक्रम होता, सव्वा पाच वाजले निघतो.
राज ठाकरेंवर राज ठाकरेंवर टाळा.